पुढच्या चार वर्षात महाराष्ट्राचं हे आर्थिक गणित आपण कसं रोडावर आणणार पहिल्यांदा तर मी सकाळ माध्यम समूहाला मनापासून शुभेच्छा देतो की आपलं नवीन कार्यालय या ठिकाणी उद्घाटित झालेलं आहे आणि खूप वर्षापूर्वी प्रभादेवीमध्ये आपलं कार्यालय होतं नंतर आपण बेलापूरला गेलात आणि आता पुन्हा इकडे आला आहात आणि अतिशय भव्य असं कार्यालय त्याबद्दल माझ्या खूप शुभेच्छा आणि आपण जो काही प्रश्न या ठिकाणी विचारला हे खरं आहे की आता एकूणच जी काही महाराष्ट्राची आर्थिक घडी आहे ती घडी थोडी प्रेशरमध्ये आहे थोडी स्ट्रेसमध्ये आहे याचं कारण आपलं दायित्व खूप मोठ्या प्रमाणात आहे आपण काही दायित्व स्वीकारली आहेत ती जाणीवपूर्वक स्वीकारली आहेत सोशल सेक्टरमधलं आपलं स्पेंडिंग वाढलेलं आहे त्यामुळे देखील थोडा स्ट्रेस आहे पण तरीदेखील मी हे म्हणू शकतो की आजही देशातल्या कुठल्याही राज्याच्या अर्थव्यवस्थेच्या तुलनेमध्ये महाराष्ट्राची अर्थव्यवस्था सगळ्यात मोठी देखील आहे आणि साऊंड देखील आहे आजही इतक्या प्रेशरमध्येही आम्ही आमचा जो डेट जी डी पी रेशो आहे हा मेंटेन ठेवलेला आहे तो आम्ही अठरा एकोणीस टक्क्याच्या वर जाऊ दिलेला नाही इतर अनेक मोठी राज्य आहेत जी पंचवीस टक्क्याच्या वर चालली गेली आहेत आणि हे सगळं करत असताना आमचा प्रयत्न असा आहे की वेगवेगळ्या माध्यमातून गुंतवणुकीचे नवीन आयाम या ठिकाणी शोधायचे कुठल्याही परिस्थितीमध्ये जी काही पायाभूत सुविधांची आपली गुंतवणूक आहे किंवा कॅपिटल एक्सपेंडिचर आहे हे कमी होता कामा नये कारण ते जर कमी झालं तर त्याचा परिणाम आपल्या ग्रोथ रेटवर होईल ग्रोथ रेटवर परिणाम झाला तर त्यातनं रोजगार निर्मिती कमी होईल आणि म्हणून ही रोजगार निर्मिती होत राहिली पाहिजे या दृष्टीने आम्ही जे इन्फ्रास्ट्रक्चर स्पेंडिंग आहे किंवा कॅपिटल एक्सपेंडिचर आहे हे वेगवेगळ्या पद्धतीनं मॅनेज करतो आज आपल्याला माहिती आहे कॅपिटल मार्केट इतकं मोठं झालेलं आहे आत्ताच इथे येण्याच्या आधी नाशिक म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या ग्रीन गोदावरी बॉन्ड्स आम्ही आत्ता सबस्क्राईब केले आणि ते आम्ही फ्लोट केले आणि मला सांगताना आनंद वाटतो की नाशिक म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या एकूण स्ट्रक्चरिंगवर इन्वेस्टर्सनी इतका भरोसा दाखवला की चार पटींनी ते ओवर सबस्क्राईब झाले तर अशा पद्धतीनं आता आपल्याला एक इनोव्हेटिव्ह फंडिंगमधनं आपली ही अर्थव्यवस्था चालवावी लागेल हे मात्र नक्की आहे